पातूर तालुक्यातील उमरा येथील एका एकतीस वर्षीय तक्रारदाराकडून चार हजार रुपयांची लाच मागणे तहसील कार्यालयातील नायब तहसीलदाराच्या अंगलट आले आहे. सदर प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली असून पातूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बळीराम तुळशीराम चव्हाण, वय त्रेपन्न, राहणार मोठी उमरी, अकोला असे लाचेची मागणी करणाऱ्या नायब तहसीलदाराचे नाव आहे. पातूर तहसील कार्यालयात तक्रारदाराच्या शेतीच्या हद्दीची खूण कायम करून त्याबाबतचा आदेश देण्यासाठी चव्हाण यांनी चार हजार रुपयांची लाच मागितल्याचे निष्पन्न झाले. ही मागणी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयातील त्यांच्या कक्षात पंचासमक्ष पडताळणीदरम्यान करण्यात आली होती. यावेळी कार्यालयातील उपस्थित एका इतर कर्मचाऱ्याने तक्रारदाराला लाच देण्यास प्रोत्साहित केल्याचे समोर आले आहे. मात्र सापळा कारवाईदरम्यान पो आरोपीला संशय आल्याने त्याने लाच रक्कम स्वीकारली नाही. तथापि आरोपी विरोधात लाच मागणीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक मिलिंदकुमार बाहकर आणि त्यांच्या टीमने केली आहे.